शाहूवाडी तालुक्यात खरीप पेरणीसाठी शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. मात्र शेतकऱ्यांना बोगस बियाणांची विक्री करणाऱ्या कृषी केंद्रांचा सुळसुळाट झालाय. गावागावात भाताच्या बियाणांची दुकानं उघडून राजरोसपणे बोगस बियाणं विकलं जात आहे. त्यामुळे शासनाचे कृषी अधिकारी झोपले आहेत का अशी विचारणा शेतकऱ्यांमधून होतीये. शेतकऱ्यांनी बियाणं खरेदी करताना दक्षता घेण्याची गरज असून बियाणांची पावती जपून ठेवण्याची आवश्यकता आहे. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, बांबवडे, सरूड, करंजफेण, अंबा, तुरुकवाडी इथल्या बाजारपेठेत शासनाचे मान्यताप्राप्त कृषी केंद्र कार्यरत आहेत. या कृषी केंद्रांमधून बियाणांची आणि खतांची विक्री केली जाते. मात्र त्यातील काही दुकानदार बोगस बियाणं आणि खतांची विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करतायत. त्यात भरीस भर म्हणून तालुक्याच्या काही गावात बोगस कृषी केंद्र उघडून भाताच्या बियाणांची विक्री केली जाते. शासनाच्या कृषी विभागाच्या वतीनं कृषी केंद्रावर नियंत्रण ठेवलं जातं, मात्र शासनाचा गलेलठ्ठ पगार घेऊन फक्त कागदी घोडे नाचवण्यात कृषी विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी मग्न आहेत. कृषी केंद्राची तपासणी केली जात नाही, त्यामुळे दुकानदार राजरोसपणे बोगस बियाणं आणि खतांची विक्री करून मोठा नफा कमवत आहेत. शेतकऱ्यांची लूट होत असूनही गुणनियंत्रण पथकाकडून कारवाई होत नाही. त्यामुळे किराणा मालाच्या दुकानाप्रमाणे भात बियाणांची विक्री केली जाते. शेतकऱ्यांना पक्कं बिल दिलं जात नाही, तर सुट्या भाताच्या बियाणांची बंदी असताना काही दुकानदार त्याची विक्री करतायत. जादा पैसे घेऊन बोगस बियाणं दिलं जात आहे. शासनाकडून आलेलं बियाणं ठराविक शेतकऱ्यांना देऊन खोटा अहवाल शासनाला पाठवला जातोय.